शाळा म्हणजे समाजाने समाजासाठी निर्माण केलेले एक संस्कार केंद्र, हेच ब्रीदवाक्य घेऊन पेठ रोडवरील उन्नती एज्युकेशन सोसायटीच्या उन्नती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची यशस्वी वाटचाल सुरू आहे. वर्षभर झालेल्या अभ्यासाच्या तणावातून मुक्त होण्यासाठी स्नेहसंमेलनाद्वारे दिलासा मिळाला, तसेच विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव मिळावा या हेतूने या स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. स्नेहसंमेलनातील यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांसाठी पारितोषिक वितरण समारंभ शाळेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला. त्यात उन्नती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोक सोनजे यांच्या वाढदिवसामुळे दुग्ध शर्करा योग जुळून आला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, कला व क्रीडा क्षेत्रात वेगळी ओळख असलेल्या अशोक सोनवणे यांचे स्वागत विद्यार्थिनींनी औक्षण करून केले. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी नाशिकचे महापौर सतीश कुलकर्णी, चार्टर्ड अकाउंटंट भूषण कोतकर, सेवानिवृत्त प्राध्यापक प्रकाश कोठावदे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक शरद अलई, हिरालाल परदेशी, उन्नती एज्युकेशन सोसायटीचे सरचिटणीस प्रवीण अमृतकर, उपाध्यक्ष चंदन मेखे, शिक्षण अधिकारी सुभाष कुंभारे, रमाकांत अलई, बापूराव शिनकर, सतीश सोनजे, राजेंद्र नानकर, दिलीप वाणी, हरिभाऊ मुसळे, उन्नती माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य नीलकंठ नेर आदींचा आयोजकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उन्नती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोक सोनजे यांचा वाढदिवस केक कापून विद्यार्थ्यांनी साजरा केला.
तुम जियो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Abasaheb, happy birthday to you.
वाढदिवसानिमित्त उन्नती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी समूह नृत्याच्या माध्यमातून अशोक सोनजे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नाशिकचे महापौर सतीश कुलकर्णी यांनी सोनजे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
उन्नती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त शाळेत येण्याचा योग आला. माझ्या संस्थेची गेल्या जवळजवळ 40-45 वर्षापासून संबंध आहे आणि अत्यंत प्राथमिक अवस्थेत असणारी शाळा अत्यंत चांगली अशी नावाजलेली संस्था या ठिकाणी झालेली आहे. त्याबद्दल संस्था चालकांना मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. आणि समाजासाठी काम कसं करावं हे आबांनी आपल्या कर्तृत्वातून शाळेपुरतंच नाही तर नाशिकमध्ये दाखवून दिलेलं आहे. चांगला हाडाचा कार्यकर्ता सर्व समाजासाठी, एका समाजासाठी नाही, सर्वांसाठी काम करणारा अत्यंत चांगला असा हृदय, चांगला असा एक आमचे आबा आहेत. शाळेच्या निमित्ताने, इथल्या उन्नती विद्यालयाच्या निमित्ताने संस्थेबरोबर, शाळेबरोबर त्यांचे मी जाहीररित्या आभार मानतो. आबांचं शतकोत्तर पार व्हावं आयुष्य अशा ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो. खूप खूप मनापासून आबांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
अशोक सोनजे यांनी सर्वांचे आभार मानले.
त्याचप्रमाणे शाळेतल्या ज्या काही सोयी सुविधा होत्या त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केलेत. आर्थिक अडचण मोठ्या प्रमाणात होती, ती सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि आज शाळा चांगल्या प्रकारे चालू आहे. त्याचप्रमाणे आम्ही कॉलेजही चालू केलं आहे मागच्या वर्षापासून आणि कॉलेजला विद्यार्थ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात मिळालेली आहे. आजच्या या वार्षिक स्नेहसंमेलनाला आपल्या नाशिक शहरातील प्रथम नागरिक नाशिक शहराचे महापौर आदरणीय नानासाहेब कुलकर्णी उपस्थित होते. त्यांनी आपल्या शाळेच्या कामकाजाबद्दल सर्व माहिती घेऊन चांगल्या प्रकारे कौतुक केलं आणि अतिशय पेठ रोडसारख्या या भागात ही शाळा चांगल्या प्रकारे चालवली जाते याबद्दल त्यांनी सर्व संचालकांचं आणि जे काही शाळेत काम करतात मुख्याध्यापक, शिक्षक सर्वांचं त्यांनी कौतुक केलं. विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक यांच्यावर जे काही आम्ही प्रेम केलं आहे त्याचा मोबदला म्हणून त्यांनी आज माझा या ठिकाणी गौरव केला आणि त्यांचे आमचे संबंध रोजचे अतिशय चांगले जवळचे आहेत. आम्ही एकमेकांना शालेय कामकाजासाठी खूप मदत करतो आणि त्यामुळेच या शाळेचा विकास होतो, म्हणून हा कार्यक्रम आज चांगल्या प्रकारे करण्यात आला.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी सोनजे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी लक्ष्मण धोत्रे, BS Wani, Rahul Vedne, Prashant Kotkar, Santosh Alai, Muralidhar Alai, Devidas Badhan, Satish Wani, Shashikumar Shirode उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राचार्य नीलकंठ नेर यांच्यासह उन्नती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षकांनी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.